विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुळाक्षरे च, ळ, ह, झ, ए यांची ओळख करून घेणार आहोत. मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान नंबर बत्तीस तेहतीस. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. दिलेल्या अक्षरांना गोल कर. आज आपण च या मुळाक्षरांची ओळख करून घेत आहोत. चित्र बघ आणि ओळख.
चाक.
बरोबर. यातील या शब्दातील पहिलं अक्षर हे च आहे. चाक च.
चाक च.
दुसरे चित्र बघ, नाव सांग.
चिकू.
या शब्दातील पहिले अक्षर हे च आहे. चिकू च.
चिकू च.
पुढील चित्र बघ.
चिमणी.
या शब्दातील पहिले अक्षर आहे च.
च.
चिमणी च.
चिमणी च.
चाक च.
चाक च.
चिकू च.
चिकू च.
चिमणी च.
चिमणी च.
पुढील मुळाक्षर आहे ळ.
ळ.
चित्र बघ, नाव सांग.
नळ.
बरोबर. या शब्दामध्ये ळ हे मुळाक्षर आलेलं आहे. नळ ळ.
नळ ळ.
बरोबर. पुढील चित्र बघ.
माळ.
यामध्ये ळ हे मुळाक्षर आलेलं आहे. माळ ळ.
माळ ळ.
पुढील चित्र बघ, नाव सांग.
केळी.
यामध्ये सुद्धा ळ हे मुळाक्षर आलेलं आहे. म्हण केळी ळ.
ळ. केळी ळ.
बरोबर. नळ ळ.
नळ ळ.
माळ ळ.
माळ ळ.
केळी ळ.
केली केळी ळ.
बरोबर. आता पुढील मुळाक्षर आहे ह.
ह.
चित्र बघ आणि नाव सांग.
हात.
बरोबर. यातील पहिले मुळाक्षर आहे ह.
हो.
हात ह.
हात ह.
बरोबर. पुढील चित्र बघ.
हरिण.
यामध्ये सुद्धा पहिले मुळाक्षर हे ह आहे. हरिण ह.
हरिण ह.
पुढील चित्र बघ.
होडी.
यामध्ये पहिले मुळाक्षर ह आहे.
ह.
होडी ह.
होडी ह.
म्हण हात ह.
हात ह.
हरिण ह.
हरिण ह.
होडी ह.
होडी ह.
आता पुढील मुळाक्षर शिकणार आहोत झ.
झ.
चित्र बघ आणि नाव सांग.
झाडू.
बरोबर. यामध्ये हे मुळाक्षर दिसत आहे, याला झ म्हणतात. झाडू झ.
झाडू झ.
पुढील चित्र बघ.
झेंडू.
यामध्ये पहिले मुळाक्षर झ आहे. झेंडू झ.
झेंडू झ.
पुढील चित्र बघ आणि नाव सांग.
झोपडी.
यामध्ये सुद्धा पहिले मुळाक्षर हे झ आहे. झोपडी झ.
झोपडी झ.
म्हण झाडू झ.
झाडू झ.
झेंडू झ.
झेंडू झ.
झोपडी झ.
झोपडी झ.
पुढील मुळाक्षर आहे ए.
ए.
चित्र बघ आणि नाव सांग.
एक.
बरोबर, एक हा अंक आहे. एक ए.
एक ए.
पुढील चित्र बघ आणि नाव सांग.
एडका.
यातील पहिले मुळाक्षर आहे ए. एडका ए.
एडका ए.
पुढील चित्र बघ आणि नाव सांग.
एरंड.
बरोबर, हे एरंडचं चित्र आहे. यातील पहिले मुळाक्षर ए. एरंड ए.
एरंड ए.
गिरव, लिही व म्हण. च, ळ, ह, झ आणि ए या मुळाक्षरांचा गिरव लिहिण्याचा आणि म्हणण्याचा सराव करा.